नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
मालेगाव महानगरपालिका येथील वरिष्ठ लिपिक प्रभारी सहाय्यक आयुक्त सचिन महाले यांनी एका ठेकेदाराकडून लाच मागितल्याने त्यांना लाचलुचपत विभागाने लाच स्वीकार करीत असताना रंगेहात पकडले. तक्रारदार पुरुष, नाव फैमुद्दीन अजमुद्दीन, वय वर्ष चौतीस, राहणार मालेगाव. आरोपी लोकसेवक श्री सचिन सुरेंद्र महाले, पद वरिष्ठ लिपिक, प्रभारी सहाय्यक आयुक्त, कर विभाग, मालेगाव, वर्ग तीन, महानगरपालिका मालेगाव, वय एकावन्न वर्ष, राहणार वर्धमान नगर. लाचेची मागणी तेहतीस हजार रुपये, लाच स्वीकारली तेहतीस हजार रुपये, हस्तगत रक्कम तेहतीस हजार रुपये. लाचेची मागणी दिनांक तेरा सहा दोन हजार चोवीस रोजी, लाच स्वीकारली दिनांक एकवीस सहा दोन हजार चोवीस रोजी. तक्रार यातील तक्रारदार हे बांधकाम ठेकेदार असून मालेगाव महानगरपालिकेअंतर्गत गटार बांधकामाचे टेंडर तक्रारदार यांच्या भावाचे नावे घेतलेले होते. त्याप्रमाणे काम पूर्ण करून केलेल्या नाला बांधकामाचे बिल मंजूर करण्याकरिता आरोपी लोकसेवक यांना भेटले असता आरोपी लोकसेवक हे मालेगाव महानगरपालिकेत आयुक्त यांचे स्वीय सहाय्यक असल्याच्या तक्रारदार यांच्यावर प्रभाव टाकून त्यांचे नाला बांधकामाचे बिल मंजूर करून देतो असे सांगून बिल मंजूर झाल्यावरती स्वतःसाठी व इतरांसाठी बक्षीस म्हणून चार टक्के प्रमाणे पैसे द्यावे लागतील असे सांगितलेले होते. त्याप्रमाणे तक्रार यांची नाला बांधकामाचे बिल मंजूर झाल्यानंतर तक्रारदार हे आरोपी लोकसेवक यांचे भेटीकरता गेले असता दिनांक तेरा सहा दोन हजार चोवीस रोजी आरोपी लोकसेवक श्री सचिन सुरेंद्र महाले यांनी तक्रारदार यांच्याकडे पंचासमक्ष तक्रारदार यांच्यावर प्रभाव टाकून स्वतःसाठी व इतरांसाठी लाचेची मागणी करून स्वीकारण्याचे मान्य केले होते. त्याप्रमाणे आज दिनांक एकवीस सहा दोन हजार चोवीस रोजी आरोपी लोकसेवक यांनी पंचासमक्ष तक्रारदार यांच्याकडून तेहतीस हजार रुपये मागणी केलेली लाचेची रक्कम स्वीकारली म्हणून पंचासमक्ष त्यांना ताब्यात घेण्यात आले असून किल्ला पोलीस स्टेशन मालेगाव येथे त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही रात्री उशिरापर्यंत सुरू होती. वरील नमूद गुन्ह्यातील आरोपी लोकसेवक सचिन महाले, राहणार वर्धमान नगर, मालेगाव यांचे राहत्या घराची दिनांक एकवीस सहा दोन हजार चोवीस रोजी पोलीस निरीक्षक स्वप्नील राजपूत यांनी घरझडती घेतली असता सदर घरझडती दरम्यान आरोपी लोकसेवक यांचे मालेगाव येथील राहते घरी खालील नमूद रोख रक्कम व चीज वस्तू जप्त करण्यात आल्या आहेत. रोख रक्कम रुपये तेरा लाख दहा हजार दोनशे रुपये.
सोन्याचे तीन कॉईन व एक सोन्याचा तुकडा, एकूण वजन एकशे तेहतीस ग्रॅम. आरोपी लोकसेवक यांच्या समक्ष अधिकारी माननीय आयुक्त महानगरपालिका मालेगाव हॅश व्हॅल्यू घेण्यात आली आहे. सापळा व तपास अधिकारी श्रीमती गायत्री मधुकर जाधव, पोलीस निरीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक, सापळा पथक. पोलीस हवालदार संदीप वनवे, पोलीस हवालदार ज्योती शार्दूल, वाहन चालक पोलीस हवालदार परशुराम जाधव. मार्गदर्शक माननीय श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालावलकर, पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक, परिक्षेत्र नाशिक. माननीय श्री माधव रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक, परिक्षेत्र नाशिक. सहाय्यक श्री नरेंद्र पवार, वाचक पोलीस उपअधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक. याद्वारे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की कोणत्याही शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी किंवा त्यांच्या वतीने कोणीही त्यांचे कोणतेही शासकीय काम करून देण्यासाठी किंवा न करण्यासाठी अथवा ते काम करून दिल्याच्या मोबदल्यात लाचेची मागणी केल्यास तत्काळ लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक येथे संपर्क करावा. दूरध्वनी क्रमांक शून्य दोन पाच तीन दोन पाच सात आठ दोन तीन शून्य.